कारण शेवटी कोर्ट यंत्रणा या पुराव्याच्या दे। आधारे त्या ठिकाणी बोलत असतात घेत असतात आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचं त्या मुळाशी जाऊन तपशीलवार माहिती घेऊन नेमकं यावर प्रतिक्रिया देणं मला वाटतं संयुक्तिक खरे भाजपच्या अनेक आमदारांकडून असं म्हणतात की ठाकरे सरकारनं त्यावेळेला सगळे पुरावे नष्ट केले म्हणून मी आपल्याला बोलतो की त्या ठिकाणी सत्तेचा वापर अशा प्रकारे उपलब्ध असणारे पुरावे नष्ट करण्यासाठी केलाय की काय हे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि त्यानंतरच या ठिकाणी अशा विषयावर त्या ठिकाणी बोललेलं उचित आणि समर्पक ठरेल असं मला वाटतं तयारी मला वाटत दोन भाऊ एकत्र येत असतील तर आपण कुटुंब असेल असा महाराष्ट्र आणि राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष वेगवेगळे नेते एकत्र येत असतात कार्यक्रम होत असतात परंतु कार्यक्रम होत असताना जर वेगवेगळे टीझर येत आहेत म्हणजे आम्ही टीझर पण एकत्रित येत काढू शकत नसो तर भविष्यातली एकत्रित येण्याची नांदी काय आहे हे या ठिकाणी मला वाटत ओबीसी समाजासाठी हे सरकार त्या ठिकाणी अत्यंत संवेदनशील आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या अशा प्रकारच्या ओबीसी महामंडळाला निधीसाठी स्वयंस्पष्ट सूचना आहेत निधीच्या तरतूद करायला सांगितलेले आहेत आणि ओबीसी मंत्री स्वतः आमचे अतुल सावे साहेब या प्रकरणी लक्ष घालतायत त्यांना निधीची कमतरता पडणार नाही अशा प्रकारची सरकारची भूमिका असल्याचं मला नीट माहित आहे काही आवश्यकता नाहीये आता विरोधक काय आमचं कोड कौतुक करायचं कारण नाहीये घेणार आणि त्याच्यामुळे मला तथ्य निघालं नाही स्वीकारलं पाहिजे परंतु अशा प्रकारच्या पुराव्याच्या संदर्भात जर त्या ठिकाणी संशयाची परिस्थिती असेल तर त्याही बाबतीत माहिती पुढे आल्यावर मला वाटतं विरोधकांनी बोललं तर बरं आहे की राजकीय केला त्यामुळे पाहिजे नाही मला वाटतं उद्ध्वस्त होत नाही राजकारणामध्ये आरोप प्रत्याराप होत असतात आरोपी काही असणाऱ्या गोष्टींच्या आधारे होत असतात आणि त्या त्या न्याय यंत्रणा त्या संदर्भात निर्णय देत असतात आता माफी मागायचा काही प्रश्न सुद्धा होत नाही आता अनेक आरोप असे केलेले आहेत ज्याच्यामध्ये काडीच तथ्य नाही मग वारंवार महाविकास आघाडीचे नेते उभाट्याचे नेते काही माफी मागणार आहेत का त्याच्यामुळे मला वाटतं आरोप प्रत्यारोप होतच असतात आणि त्या यंत्रणा निर्णय देत असतात त्याने असं वाटतं तर आपल्या नुकसानीचा दावा टाकावा काही निवडणुकीच्या काँग्रेस मध्ये गोंधळाचं वातावरण आहे तिकडे वर्षा काय म्हणायची पैसा नाराजी अर्थ सबकाच्या बाबतीत सुद्धा तक्रारी मला वाटत विरोधी पक्ष पूर्णपणे हदबल झालेला दिसतोय कुठल्याही प्रकारची एक वाक्यता दिसत नाही कारण विधिमंडळामध्ये बघा महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे सरकार समोर त्या ठिकाणी लढण्याची त्यांच्यामध्ये उमेद राहिलेली नाही प्रत्येक पक्ष आपापसात त्या ठिकाणी गटबाजी न पोकरला गेलाय आणि त्याच्यामुळे हो जे स्वतःच गटबाजीनं त्या ठिकाणी आकाट डुबलेले आहेत ते त्या ठिकाणी ना सत्ताधाऱ्यांना सामोरे करू शकत ना लोकांसमोर एकजुटीनं सामोरे जाऊ शकतो पोस्ट केल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्या व्यक्तीला मराठी येत नसल्या कामाच्या

पक्षाचा गटनेता आहे पक्षामध्ये उत्तम अशा प्रकारचा सन्मान आहे अनिल परबांच्या सद्भावनेविषयी मी त्यांचा कृतज्ञता व्यक्त करतो नाही असो शेवटी अनिल परब माझे जुने मित्र आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याकडे जरी पक्षात वेगवेगळ्या असलो तरी मित्राचं भलं करण्याची मानसिकता अजून तरी आपल्याकडे आहे मी त्यांच्या सद्भावनेबद्दल आदर व्यक्त करतो i good, going स्वप्नी लिहिलायस ना योग्य होत आता दत्ता मामा भेटले होते